नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वार shukrvar, उद्या आहे श्रीकृष्णजन्माष्टमी. उद्या तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण या ठिकाणी ठेवा 1 रुपयाचे नाणे. लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि घरामध्ये इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचे दारिद्र्य 24 तासात नष्ट होणार आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि अत्यंत सोपा उपाय आहे. तुमचे जर कर्ज असेल तर कर्ज फिटेल आणि श्रीमंत होण्याचा योग देखील आहे. तर हे नाणे कुठे ठेवायचे आहे, कसे ठेवायचे आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. म्हणजेच भगवान विष्णूंनी श्रीकृष्णाच्या रूपामध्ये अवतार घेतला होता आणि हा विष्णूंचा 8वा अवतार मानला जातो. श्रीकृष्णाला युगपुरुष लीलाधार म्हटले आहे, ज्यांच्या बालपणीच्या लीला आणि कर्मयोगाची शिकवण आपण आपल्या आयुष्यात अंगीकारली तर आपल्या सर्व समस्या आपण सोडवू शकतो. द्वापार युगात भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा मथुरेच्या तुरुंगात झाला होता. त्यामुळे कंसाने श्रीकृष्णाचे आई-वडील देवकी आणि वासुदेव यांना कैद केले होते. कंसाच्या अत्याचाराने पृथ्वीवरील सर्व लोक त्रस्त झाले होते. त्यानंतर नारायणाने श्रीकृष्णाचं रूप 8वा अवतार घेतला. जन्म झाल्यानंतर वासुदेवाने बाळगोपाळाला यमुनेच्या पलीकडे नंद यशोदेच्या घरी सोडले आणि त्या दिवसापासून दरवर्षी श्रीकृष्णजन्माष्टमी साजरी करत असतो. श्रीकृष्णाचा जन्म हा मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर झाला होता, म्हणून ही रात्र सिद्धरात्र मानली जाते. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही सेवा करतो, उपाय करतो ते सिद्ध होतात आणि आपले लवकरात लवकर त्याचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते, आपले सर्व कामे मार्गी लागतात. त्यामुळेच हा अत्यंत सोपा उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे आणि वेळ दिवसभर आहे. सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घरी बाळकृष्णाची पूजा करणार आहात त्यावेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. त्या घरातील संपूर्ण गरिबी, दरिद्रता नष्ट होणार आहे. पिढापिढा अलक्ष्मी घरातून बाहेर पडेल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने घराच्या बाहेर जात असेल, उद्योग व्यवसायात अनेक अडचणी येत असतील, नोकरीमध्ये देखील प्रगती होत नसेल, कधी कधी खूप पैसा येत असेल पण तो घरामध्ये टिकत नसेल, म्हणजे लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे पण स्थिर नाही आहे, म्हणूनच लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, घराचं, जमिनीचं, गाडीचं किंवा इतर कोणत्याही वस्तूंचं कुठलंही तुमच्यावर कर्ज जर असेल, ते कर्ज लवकर फिटत नसेल तर ते लवकर परतफेड करण्यासाठी यामुळे तुम्हाला मार्ग मोकळे होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल, एक तुळशीपत्र आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकून स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. श्रीकृष्णाने त्यांच्या मुलाला सूर्याला जल चढवावे यासाठी आज्ञा दिली होती. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. जल अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक आवर्जून करायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, तुळशीपत्रे, त्याचबरोबर नैवेद्य अर्पण करून धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करायचे आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जात असेल, त्यांची पूजा केली जात असेल तर तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर दिवसभर तुम्ही तिथे उपाय करू शकता किंवा रात्री तुम्हाला पूजेच्या वेळेला देखील हा उपाय करता येईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक एक रुपयाची अशी 3 नाणी घ्यायची आहेत. ही नाणी तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडेसे गंगाजल किंवा पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे, म्हणजेच पेस्ट तयार करायची आहे. आणि हे तिन्ही नाणे तुम्हाला त्या हळदीमध्ये बुडवून घ्यायची आहेत आणि साईडला काढून ठेवायचे आहे, ज्यामुळे त्याला हळद व्यवस्थितपणे लागेल आणि थोडेसे सुकतील. त्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे श्रीकृष्णांची पूजा करणार आहात तिथे तुम्हाला हे विड्याचं पान ठेवायचे आहे. त्या पानावर तुम्हाला हे तिन्ही एक एक रुपयाची नाणी ठेवायची आहेत आणि 2 छोटे मोरपीस असतात ते त्या नाण्यावर ठेवायचे आहेत आणि बाळकृष्णाची विधिवत पूजा करायची आहे. त्या नाण्यांना सुद्धा हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण देखील करू शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले तरी उत्तमच राहील. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या सर्व समस्या तिथे सांगायच्या आहेत. पैशासंबंधित सर्व समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही नाणी तुम्हाला तिथे तशीच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठल्यावर सकाळी तुमचे नित्यकर्म आटपून आंघोळ करून त्यानंतर ते 1 रुपयाचे नाणे आणि एक मोरपीस तेथून उचलायचं आहे. एक नाणं तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबायचं आहे आणि मोरपीस तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. जर असा मोरपीस आपण तुळशीला बांधला तर कर्जाविषयी काहीही समस्या असो, पैशासंबंधित किंवा तुमच्यावर कर्ज असेल तर सर्व काही समस्या दूर होणार आहेत. त्यामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील.
त्यानंतर अजून एक मोरपीस आणि 1 रुपयाचे नाणे तुम्हाला हे पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे तुम्हाला कधीही खर्च करायचे नाही आहेत आणि नेहमी तुमच्या तिजोरीमध्ये मोरपीस आणि हे 1 रुपयाचे नाणे ठेवून द्यायचे आहेत. यामुळे तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि लक्ष्मी कधीही तुमच्या घराच्या बाहेर जाणार नाही, अखंड तुमच्या घरामध्ये वास करेल. त्यामुळे आवर्जून तिजोरीमध्ये एक नाणं आणि एक मोरपीस तुम्हाला ठेवायचं आहे. आणि तिसरं जे 1 रुपयाचे नाणं शिल्लक राहिलेले आहे ते त्याला एखाद्या कपड्यामध्ये किंवा कागदामध्ये बांधून तुम्हाला ते तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहे. तेही कधीही खर्च करायचे नाही आहे. तर असे हे 1-1 रुपयाचे 3 नाण्यांचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीला आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यातील सर्व पैशांच्या संबंधित अडचणी नक्की दूर होणार आहेत आणि चहूबाजूने पैसा येऊ लागेल. या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो ते सिद्ध होतात आणि आपल्याला शीघ्र फळप्राप्ती होत असते. म्हणून प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करावा. घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय कोणालाही करता येणार नाही. स्त्रियांना जर मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी सोडून घरातील पुरुषांनी किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही सदस्यांनी हा उपाय करू शकता. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.